पिंपळनेर नाना चौकात गटार मिश्रित पाण्याचा पुरवठा चार पाच महिन्यांपासून नागरिकांचे आरोग्य धोक्यात, नगर परिषदेचे अक्षम्य दुर्लक्ष. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून पिंपळनेर शहरातील नाना चौक परिसरातील नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. या भागातील रहिवाशांना पिण्यासाठी आणि दैनंदिन वापरासाठी गटार मिश्रित दुर्गंधीयुक्त आणि काळ्या गाळाचे पाणी मिळत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नगर परिषदेकडे वारंवार तक्रारी करूनही या समस्येवर कोणतीही कायमस्वरूपी कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. हनुमान नगर दलित वस्ती भागातून नाना चौकाच्या दिशेने येणारा सांडपाण्याचा उतार आणि निकृष्ट गटार व्यवस्थेमुळे ही भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. छोटे गटार पाईप. हनुमान नगर भागातून येणाऱ्या सांडपाण्यासाठी असलेला गटारीचा पाईप अतिशय लहान क्षमतेचा आहे, त्यामुळे तो वारंवार ओव्हरफ्लो होतो. याच परिसरात पिण्याच्या पाण्याची मुख्य नळ जोडणी आहे. गटारीचा पाईप ओव्हरफ्लो होत असताना पिण्याच्या पाण्याच्या मुख्य पाईपलाईनजवळ असलेल्या एका लीक कनेक्शनमधून रात्रभर दूषित गटाराचे पाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये शिरते. सकाळी नळाला पाणी सोडले असता नाना चौकातील गणपती मंदिरामागील वसाहत आणि इतर भागात सुमारे अर्धा तास गटारीच्या घाण वासाचे आणि काळ्या गाळाचे दूषित पाणी येते. या दूषित पाण्यामुळे परिसरातील जुन्या विहिरीचे पाणी देखील वापरण्यायोग्य राहिले नाही. दुर्दैवाने अनेक वर्षापासून बंद असलेला हँडपंपही कार्यान्वित नसल्यामुळे नागरिकांसाठी शुद्ध पाण्याचा कोणताही पर्याय स्रोत उपलब्ध नाही. हे पाणी पिण्यायोग्य तर नाहीच, पण वापरण्यायोग्यही राहिलेले नाही. यामुळे कॉलरा, टायफॉइड आणि इतर गंभीर जलजन्य रोग पसरण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. जून महिन्यापासून ही समस्या सुरू आहे. सुरुवातीला नागरिकांनी याला पावसाचे पाणी समजले, मात्र नंतर घाण वास आणि काळा गाळ येऊ लागल्यावर सत्य उघड झाले. त्रस्त नागरिकांना नाईलाजाने फिल्टरचे जार विकत घेऊन पाणी वापरावे लागत आहे. परंतु ज्या गरीब कुटुंबांना हे परवडत नाही, त्यांना जीव वाचवण्यासाठी नाईलाजाने हेच दूषित पाणी पिण्याची वेळ आली आहे, असे येथील नागरिकांनी सांगितले. नागरिकांचे आरोग्य पणाला लागले असताना नगर परिषदेचे पदाधिकारी आणि प्रशासनाने केवळ आश्वासन देऊन या समस्येकडे अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. नाना चौकातील नागरिकांनी या गंभीर समस्येवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली आहे. पाईपलाईनची दुरुस्ती, बदली, पिण्याच्या पाण्याची आणि गटारीची पाईपलाईन तातडीने तपासून दुरुस्त करून किंवा बदलून द्यावी. गटारीचा ओव्हरफ्लो थांबवण्यासाठी योग्य क्षमतेच्या पाईपलाईनची व्यवस्था करावी. बंद पडलेला हँडपंप तातडीने दुरुस्त करून नागरिकांसाठी पाण्याचा पर्यायी स्रोत उपलब्ध करून द्यावा. नगर परिषदेने यावर ठोस आणि कायमस्वरूपी कार्यवाही न केल्यास नाना चौकातील त्रस्त नागरिक तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा देत आहेत.
या दलित वस्तीतून जी गटारीची पाईपलाईन आली, एकदम क- कमी रुंदीचा पाईप आहे, पूर्ण ब्लॉक झालेली आहे.
ती नऊ इंची गेलेली आहे.
हा रस्त्याचं काम केलं, पहिले गटारीचं काम करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर ही जी समोरची पाईपलाईन आली, ही गोपालनगर मधून सरळ ह्या चौकामध्ये आलेली. हे सर्व चेंबर फेल गेलेले आहेत, ब्लॉक होऊन जातात. अख्खे अक्षरशः चेंबर मधून पाणी बाहेर येतं, घाण पाणी बाहेर येतं गटारीचं. इतकी दुर्गंधी होते. आणि हे रोजचा कार्यक्रम आहे हा. पाणी ब्लॉक होऊन जातात पाईप आणि अक्षरशः रस्त्यावर पाणी येते.
सहा इंची पाईपलाईन टाकली गेलेली आहे तिथे.
हे पाईप मोठा टाकायला पाहिजे, मोठा रु- जास्त रुंदीचा पा- पाईप टाका आणि ही जी लोकांची समस्या आहे, ही या समस्येचं निवारण झालं पाहिजे.
आम्ही नाना चौक येथील रहिवासी आहोत आणि आमच्या येथील या गटारीचं पाणी अशुद्ध आहे आणि येथील सर्व लहान बाळ वगैरे ते पण आजारी पडतात त्या पाण्यामुळे. त्यामुळे त्या लवकरात लवकर काही कारवाई करावी किंवा काही त्याच्यावर काही मार्ग वगैरे काही सोल्युशन काढावं अशी आमची इच्छा आहे. आणि त्यातल्या त्यात ते पाणी सर्व अशुद्ध पाणी नळांमध्ये सुद्धा येतं आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व आजारी वगैरे पडत असतो.
पाणी बी भरायला भेटत नाही आम्हाला.
आणि पाणी वेळेवर पाणी पण व्यवस्थित येत नाही, रस्ता चांगला
रस्ता चांगला नाही.
तसं बी रस्त्याची पण प्रॉब्लेम आहे.
नाही.
रस्त्याचे बी ते जे आहे त्यांनी पण जरासं रस्त्याची सुधारणा करावं आणि र- स्वच्छ जी गाडी येते कचऱ्याची ती गाडीसुद्धा आतमध्ये येऊ शकत नाही, रिक्षासुद्धा येऊ शकत नाही. ते रस्त्याचं बी काम व्यवस्थित करून आम्हाला सहकार्य करावं. आणि महिलांमध्ये खूप म्हणजे अ, काही बोलायला गेलं म्हणजे भांडणे वगैरे येतात, होत असतात, तरी ही तक्रारी होऊ नये. महिलांचं कसं असतं, एक मुली म्हणजे एक दुसरी काही बोलते, त्याच्यापेक्षा तुम्ही जर आमची समस्या दूर केली ते फार बरं होईल. आणि हे तीन चार वर्षापासून, हे बऱ्याच पाच सहा वर्षापासून ही रस्त्यांची पण, नळाची पण आणि या- या गटारींची पण खूप समस्या चालू आहे. आणि प्रत्येकांच्या घरांना घुशी लागलेल्या आहे ते गटारीमुळं आणि नळांमुळं पण. जर तुम्ही हे केलं तर आम्ही तुमचे खूप उपकार मानू आणि एवढीच आमची अपेक्षा आहे तुमच्याजवळ. दुसरं कोणीच आमची मागणी मागत नाही महिलांची. आणि महिला दरवेळेस तुमच्या तिथं कार्यालयामध्ये येऊन सुद्धा आमची हाक ऐकत नाही आहे. पण आम्हाला जी तुमच्याकडून जी अपेक्षा आहे ती परिपूर्ण आमच्याकडून करा क- करण्याची करावी हीच आमची तुमच्याकडं मागणी आहे. आणि जास्तीत जास्त लवकर केलं तर फार बरं होईल. आणि आमचे लहान लहान बाळंसुद्धा आजारी पडतायत आणि जे पाण्यामध्ये गटारीची विहीर आहे आमच्या वाड्यामध्ये, ते वाड्यामध्ये विहिरीचं गटारीचं पाणी जाते, नळाचं पाणी जाते आणि त्या पाण्यामुळे सगळं शुद्ध जसं पाणी येतं ना, तुम्ही पाण्याची बी त्यांनी चाचणी केलेली आहे, तुम्ही बघून घ्या आणि समक्ष आल्यावर तुम्हाला सर्व काही दिसेल. एवढीच आमची मा तुमच्याजवळ अ, मागणी आहे, ती आमची परिपूर्ण करावी महिलांची.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.